Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
City News, वसा जनसेवेचा.
बदलापूर अत्याचार प्रकरणाचे राज्यभर पडसाद उमटत आहे. बुलढाण्यातही या घटनेचा निषेध केला जातोय. आज भर पावसामध्ये काँग्रेसच्या प्रदेश सचिव तथा विधिज्ञ जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मूकनिषेध आंदोलन केले. यावेळी भर पावसात अनेक महिलांच्या डोळ्यातून अश्रू तरळले होते. बुलढाणा जिल्हा कचेरी समोर हे मूक आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला. बदलापूर अत्याचार प्रकरणानं महाराष्ट्र हादरलाय. महिला सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. दरम्यान या घटनेचे पडसाद बुलढाण्यात उमटत असून आज बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज शेकडो महिलांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून निषेध आंदोलन केले. काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनामध्ये शेकडो महिला सामील झाल्या होत्या. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.